म्हणजे सगळ्या पूर्वी नाकाचे थांबले पण काय हो? त्याचे म्हणणं आहे का मी आकार सुना बरोबर आहे का नाही?
कुठ नाही सुना.
ती चायची धुक मावशी आहे का नाही? मी तिला हाक मारून घेते. ए पोरीनो, मावशीला हाक मारून घ्या, मावशीला. अगं, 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 अगं. काय करत होती काय?
अगं काय करत होती मग ती माझ्या मागे काय साधे काम धंदे काय?
आता एवढं कसं काम झालं तुझ्या मागं?
सकाळी सकाळी उठायचं, झाडलोट करायचं, भांडे कुंडे घासायचे, धारा बिरा काढायच्या, आता माठ भरायचे, बाजारला निघायचं.
सकाळी सकाळी उठायचं, झाडलोट करायची, पाणी कुंडी घासायची, धारा बिरा काढायच्या, आता एवढ्यात माठ भरायचे, बाजारला निघायचं.
तेवढ्यात बसलं म्हातारा गुतून दाराला कडी.
काय अगं बाई, मग कडीचं नाव घे ना.
हा म्हणे मला पाजले शिव जाऊ नको.
पाजल्याशिवाय आता काय पाजायचंय?
अगं त्याला प्यारले झाला, त्याला औषध पेता येत नाही म्हणून त्याला औषध पाजलं, लगेच बाजारला आले बघ.
असं म्हण ना, औषध पाजायचं झालं का सगळं?
हा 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 सगळे सगळे काम धंदे.
हा ऐक तर मग, सगळ्या पुरी नाटक येऊन थांबल्यात, फक्त तुझी वाट बघतात.
हा हा हा
प्रत्येक पोरीला विचार, कोणी घेतलं काय, कोणी नेसलं काय, कोणी काय काय. आला तुझ्या लक्षात?
आलं आलं. मी करते चौकशी.
विचार तर मग.
चला नंबर एक.
काय ग?
झाली का तुझी बाजारची तयारी?
झाली ना.
मग बाजारसाठी माल काय घेतला?
चक्का.
चक्का आहे का पक्का?
हा, पक्का आहे म्हणजे घेतला चक्का.
नाही तर गर्दीत गेल्यावर मारते धक्का.
कशाला?
लय गिराईक झाल्यावर मला द्या मला द्या म्हणून. नेसली काय दागिना?
साधी साडी हार घातला.
चला नंबर दोन.
काय म्हटली का बाई?
तुझी झाली तयारी?
मी सुद्धा माल घेतला पाहिजे असं तुझ्या डोक्यात आहे.
हा बरोबर आहे.
ऐक तर मग, मी माल घेते चक्का.
हा चक्का आहे का पक्का?
हा अगं म्हणून ते घेतलंय ना, एकदम साधी साडी, एक दाणी घातली.
हा नेसली काय दागिना? चलायचं ना मग?
निघायचं का? चल तर मग.
चला.
अरे काय ग, इतका येड्यात काढते का आम्हाला?
काय काय झालं?
सगळ्या पोरींना विचारलं कुणी घेतलं काय, कुणी नेसलं काय, कुणी काय काय.
हा
तू काय माल घेती का नुसती रिकामी येते का?
आता पोरीने एवढे चांगले चांगले माल घेतल्यानंतर म्हाताऱ्या माणसाच्या मालाला कोणतं गिऱ्हाईक लागायचे?
हा अगं मावशी, जुनं ते सोनं असतं.
हा
अलीकडच्या काळात जुने वस्तू काही बघायलाच मिळत नाही.
म्हणजे मी
तेव्हा तू सुद्धा हा माल काहीतरी घेतला पाहिजे, घेतला पाहिजेस.
घेतला पाहिजे तर तर ऐक माझ्या मालाचं नाव.
सांग तुझ्या मालाचं नाव.
लांब चार सहा बोट, जाड अंगठ्यावानी मोठ, दिसायला लाल भडक, ओळख माझा माल.
लांब चार सहा बोट, चार अंगठ्यावाणी मोठ, दिसायला लाल भडक. अगा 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 मावशी, अगं काल येता येता मी तुझा माल बघितला
हा हा मग सगळ्याचा परिचयाचा येतो हो.
है का नाही?
सांग बरं.
काय ग मावशी, तुझ्या मालाचं नाव इष्टी का नाही?
हा
इष्टी
एसटी काय लांब चार सहा बोट असती का?
मग कशी असती, कशी असती सांग बरं.
तुला नाही समजायचं ते, मी समजून सांगते.
सांग.
कुणी मोटरसायकलवर येत, कुणी सायकलवर येत, त्याच्या मागे एक खोका असत
कोणी मोटरसायकलवर येत, कोणी सायकलवर येत. एक खोका असतो, खोका.
आणि त्या खोक्यात नसते का लांब लांब कांड्या?
आईस्क्रीमच्या कांड्या म्हणजे थंड पदार्थ घेतला.
हा. थंड पदार्थ.
उन्हाळ्याचे दिवस आहे.
हा, हा.
काय काय मावशी नेसती काय बाई?
हा. नेसते मी काशी खंड, गळ्यात घालते हळकुंड, आतून आहे नवऱ्याची फाटकी अंडर पॅन्ट.
काय शिकंड गळ्यामध्ये हळकुंड. हा.
तुला संशय येत असेल तर दाखव कवर करून बारमांड.
ए बाई, सत्ताच्या वरी असलं काही दर्शन देऊ नकोस.
हा? नको.
ऐक तर मग, ह्या सगळ्या जमल्या लहान लहान मुली, यांना बाजारात जायचं कसं, बाजार करून परत यायचं कसं, यात यांना माहिती नाही.
हा. बरोबर.
पोरींना हात जाणे निघायचं बघ.
पोरीनो, झाली का तयारी? निजा. हा?
ए निघा म्हण.
निघा.